New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील कचरा व्यवस्थापन हा सध्या गंभीर प्रश्न बनला आहे. मुख्य रस्ते असो किंवा शहराच्या उपनगरातील परिसर, सर्वत्र कचऱ्याचे ढीग साचलेले दिसतात. महानगरपालिकेच्या वतीनं कचरा उठावासाठी यंत्रणा उभी करण्यात आली असली तरी ती केवळ देखाव्यापुरतीच कार्यरत आहे. प्रसारमाध्यमांनी बातमी प्रसिद्ध केल्यावर एक दोन दिवस कार्यवाही होते, त्यानंतर पुन्हा पूर्वीची स्थिती कायम राहते. शहरातील घंटागाड्या अनेक दिवसापासून बंद आहेत. विशेष म्हणजे दरमहा देखभाल व दुरुस्तीच्या नावाखाली 3 ते 4 लाख रुपये मक्तेदाराला दिले जात आहेत. मागील मक्तेदाराकडून 78 लाख रुपये वसूल करूनही गाड्या अजूनही बंदच आहेत. यावर कोणताही अधिकारी ठोस भूमिका घेत नाही. या निधीचा वापर नेमका कुठे आणि कसा होतो, याचे उत्तर प्रशासनाकडे नाही. आरोग्य विभागाचे अधिकारी केवळ मक्तेदाराच्या कामाचे समर्थन करतात, त्यांच्याकडे कोणतीही जबाबदारी घेतली जात नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. Limbu Chowk, ring road, industrial estate, Vikramnagar, Shahapur, RK Nagar, Kulkarni Mala, Mhasoba मंदिर परिसर, हिरकणी हॉटेल परिसर यासारख्या भागात कचरा साचून दुर्गंधी पसरत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. प्रशासन आणि आरोग्य विभाग झोपेतून जागे कधी होणार आणि नागरिकांना स्वच्छतेचा मूलभूत हक्क मिळणार कधी, असा सवाल आता विचारला जात आहे.